भारत. आज म्हणजे काल नेवासा शहरात रात्री नेवासा शहरात एकदम दुर्दैवी अशी घटना घडली की आमच्या नेवासा नगरपंचायतच्या हद्दी चौकामध्ये साधारणतः पंधरा ते सोळा जी दुकानं आहेत, अक्षरशः त्या दुकानाची राख रांगोळी झालेली. आपण इथं बघा की त्याच्यात एक वस्तूचंही त्याच्यात बचत झालेली नाही. आणि हे सर्व लोक म्हणजे आमच्या नेवाशाचं दुर्दैव असं आहे का एक दोन वर्ष झालं का कधी अतिक्रमण होते किंवा वादविवाद होऊन कोणातरी दुकान फोडलं जातं, तोडलं जातं, कधी अतिक्रमणामध्ये दुकानं निघले जातात, ते स्थायिक होता होता पुढचं वर्ष येत नाही तर परत काहीतरी घटना घडते आणि त्यांना दरवेळेस ह्या हाल अपेक्षा. पण आज जो काळाने जो घाला केलेला आहे शॉर्ट सर्किटमुळं, याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते सोळा दुकानांचं असं नुकसान झालं आहे. प्रत्येक दुकानाचं नुकसान कमीत कमी एक लाखापासून तर दहा रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे. म्हणजे असं एकूण करोडो रुपयाचं जे नुकसान झालेलं आहे. मी मी यांच्या दुःखामध्ये नेवासकर म्हणून एकदम सहभागी आहे, परंतु मी नेवासकरांच्या जनतेला आव्हान करतो की ही लढाई फक्त या दुकानदारांची नाही आहे. यांचा प्रपंच आज जवळजवळ उद्ध्वस्त झाल्यासारखं जर यांना टिकवायचं असेल तर यांना आपल्याला मदत करावं लागेल. आणि कोणतीही जात पात कोणताही पक्ष न बघता केवळ मी फक्त नेवासकर आहे आणि हे नेवासकर म्हणजे माझं कुटुंब आहे, हे नेवासा शहर माझं पूर्ण कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबातील सदस्य कुठंतरी अडचणीत आलेला आहे ही भावना ठेवून आपण त्यांना काहीतरी फुलना फुलाची मदत करून यांचे संसार पुन्हा एकदा उभे राहिले पाहिजे. त्यामुळं मी स्वतः संजय सुखदान माझ्या वतीनं या या निधीसाठी स्वतः पन्नास हजार रुपयाची मी स्वतःची मदत जाहीर करतो आहे. तदनंतर मी पूर्ण नेवासा शहराला विनंती करतो, शहरात असेल, तालुक्यात असेल किंवा तालुक्याच्या बाहेर जे नेवासा शहराचे नागरिक आहेत आणि बाहेर जाऊन नोकरी लागले तर आपलं गाव वाचवण्यासाठी, आपला बाजारपेठ वाचवण्यासाठी या लोकांना फुलना फुलाची मदत झाली पाहिजे. लवकरच एक बारकोड देऊन, नंबर देऊन तो सगळीकडे व्हॉट्सअप सोशल मीडियाला फिरवण्यात येईल. त्या बारकोडवर आपण फुलना फुलाची पाकळी जमा करावी. तदनंतर मी दुसरी पण अशी घोषणा करतो की सन दोन हजार पंचवीसची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही उत्सव साजरा करत असतो आणि त्या त्याचा खर्च साधारणतः चार ते पाच लाख रुपये असतो, ते आम्ही वर्गणीतून जमा करतो, किती काही आम्ही स्वतः घालतो. तर मी प्रत्येकाला आव्हान करतो की येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ते आम्ही एकदम छोट्या स्वरूपात साजरी करणार आहोत, परंतु त्याच्यातून जे काही पैसे जमा होणार आहेत किंवा जे पैसे आहेत ते आम्ही या दुकानदारासाठी तो निधी उपलब्ध करून देणार आहोत. तसंच मी शिवजयंती उत्सव समिती, रामराज्य उत्सव समिती किंवा इतर मुस्लिम समाजाचे उरूस समिती जे असेल त्यांनाही आवाहन करतो की वर्षभर आपला कोणताही कार्यक्रम न करता तो जो निधी आहे तो केवळ या लोकांना पुन्हा उभारी घेण्यासाठी जमा करावं. त्यांना फुलना फुलाची मा एक नेवासकर म्हणून आपण जी मदत करणार आहोत ती मदत आपल्यालाच आहे, आपल्या शहराचा भाग आहे, आपल्या शहरातील कुटुंबाचा भाग आहे. अशी पुन्हा एकदा जाहीर विनंती करतो नेवासकरांना की यांना आपण मदतीचा हक म्हणून एक रुपयापासून एक हजारापासून एक लाख रुपयापर्यंत मदत करा. हे गाव आपल्याला पुन्हा उभा करायचं आहे. जय हिंद, जय भारत.